नमस्कार, मी अजिंक्य देव गायकवाड. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र प्रक्षेपणच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावातील एक अशी शाळा ज्या शाळेनं देश विदेशात स्वतःच्या नावाला गाजवण्याची तयारी केली आहे. एका बाजूला जिल्हा परिषदेच्या शाळांवर विद्यार्थी गळतीचं प्रमाण रोखण्याचं संकट उभं असताना या शाळेच्या परिसरातील मात्र इतर शाळांनी आपल्या विद्यार्थी संख्या कमी होणार का याबाबत चिंता करायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील रामपूरवाडी या छोट्याशा गावातील या शाळेनं असं नेमकं काय केलंय? रामपूरवाडीतील प्रत्येक मुलगा त्याच्या आईला असं म्हणतोय, आई माझ्या शाळेचा डब्बा लवकर भर, नाहीतर माझी ट्रेन सुटून जाईल. शाळेचा परिसर, शौचालय, शाळेची इमारत, वॉल कंपाऊंड, बाहेरची बाजू, आतली बाजू आणि प्रत्येक ठिकाणी अगदी क्रीडांगणापासून तर ते अगदी क्रीडांगणापासून ते कला मंचापर्यंत या शाळेनं स्वतःमध्ये आमूलाग्र बदल करून घेतलेत. आणि या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण याच शाळेची इत्थंभूत माहिती घेणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये ही शाळाच आहे का असा प्रश्न आमच्या प्रेक्षकांना नक्कीच पडणार आहे, परंतु होय, ही शाळाच आहे आणि अशी शाळा महाराष्ट्रात आहे याचा अभिमान प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला असेल. आणि आपल्या समोर आता सादर आहे जगातली सर्वात सुंदर एक्सप्रेस, रामपूरवाडीची सुपर एक्सप्रेस. झुकू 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 अगीन गाडी, मामाच्या गावाला जाऊया असं म्हणण्याऐवजी आता रेल्वेत बसून शाळेला जाऊया असं मुलं म्हणायला लागली आहेत. आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून या व्हिडिओ सारखे अनेक व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येतील तेव्हा तुम्हाला नवल वाटलं तर आश्चर्य होणार नाही. या स्पेशल रिपोर्टमधून आपण बघणार आहोत या शाळेतल्या प्रत्येक बारीक बारीक आश्चर्यकारी गोष्टीची माहिती. प्रत्येक विद्यार्थ्याला हवी हवीशी वाटणारी शाळा आणि ही शाळा ज्यांनी घडवली आहे ते शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ या सर्वांच्या या पाठीमागच्या भावना आपण जाणून घेणार आहोत.
तसंच मला या ठिकाणी करावंसं असं वाटलं आणि ते जेणेकरून मुलांचा ओघ शाळेकडे वाढेल यासाठी प्रथम दर्शनी फोकस करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी हजर झाल्यानंतर लगेच अशी संकल्पना सुरू केली की पालकांना शाळेपर्यंतच आणलं पाहिजे आणि शाळेत नेमकं काय चाललंय हे पालकांपर्यंत गेलं पाहिजे, असं एक कल्पना पुढे आली. त्यानंतर सगळ्यात पहिला आम्ही शाळा प्रवेशोत्सव जो असतो त्यामुळे त्याद्वारे ट्रॅक्टरमधून मुलांची मिरवणूक काढली, ते सगळ्या गावांनी पाहिलं आणि त्या दिवसापासून लोकांचा व्ह्यू बदलत गेला की आता काहीतरी शाळा बदलेल, आता काहीतरी शाळा चेंज होऊ पाहते. तसंच मागच्या वर्षी आम्ही लोकसहभागातून तसंच गॅदरिंग घेऊन वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या माजी विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष सहभाग.
ती दयनीय होती. योगायोगाचा का आमच्या येथे अवकाळी पावसामुळं जवळजवळ पाच खोल्यांचे पत्रे उडून गेले आणि तिथून पुढे आम्हाला शासनाच्या सर्व शिक्षा अभियानमधून खोल्यांचे बांधकाम करून मिळाले. त्याच्यानंतर मी या शाळेचा विकास करण्याचा ठरवलं. तर मग पहिल्यांदा माझा शिक्षक स्टॉप शिक्षक स्टॉपचं मी वेळोवेळी मिटिंग घेऊन त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून त्या त्याप्रमाणे प्रथमतः आम्ही गुणवत्तेला प्राधान्य दिले. आपली जर गुणवत्ता असेल तर आपल्याला पालकांचे सहकार्य मिळेल. आणि प्रथम आम्ही दोन हजार अठरामध्ये ज्यावेळेस या नवीन स्टाफ आला त्यावेळेस मी त्यांना एक वर्षभर त्यांना गुणवत्तेवर भर दिला आणि आपली गुणवत्ता व्हॉट्सअपच्या माध्यमातून पालकांशी आणि गावातली ग्रामस्थांची माझ माजी विद्यार्थ्यांशी ती सादर केली आणि त्याच्यातून आम्हाला शाळेचा नंतर आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये आपल्या शाळेचा चेहरा मोहरा बदलायची अशी एक मनोकामना व्यक्त केली.
तर बघा, बदल ही यशाची जननी असते. कुठंतरी बदल मनामध्ये आपण ठरवलं तर आपल्याला बदल करायचा आणि बदल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर कार्य करीत राहिलो तर निश्चितच आपल्याला हवा तो बदल आणि यश संपादत संपादित होत असतं. त्याचप्रमाणे आम्ही जिल्हा परिषद रामपूरवाडी या शाळेमध्ये गेल्या जूनपासून अतिशय प्रयत्नानं या शाळेचा चेहरा मोहरा बदलण्याचं यशस्वी कार्य हाती घेतलं आणि आमच्या शाळेचे एस एम सीचे अध्यक्ष शिवनाथ पाटील गायके, त्याचप्रमाणे आमचा तरुण स्टाफ सतीशजी पटारे सर असतील, त्यानंतर तिकोने सर असतील, वैभव गोसावी सर असतील, आमच्या शाळेच्या अतिशय कार्यतत्पर अशा मुख्याध्यापिका माननीय उरुणकर मॅडम असतील, त्यांनी आम्हाला या कामामध्ये अतिशय झोकून सहकार्य केलं आणि ये या शाळेला ट्रेनचं जे स्वरूप आम्ही देऊ शकलो यामध्ये आमच्या यशाची यामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही यश संपादित.
Tony Tinker, Tony Tinker,
Tony Tinker, Tony Tinker,
can you sing? Can you play?
Can you sing? Can you play?
I can play my triangle.
I can play my triangle.
Ting ting ting.
Ting ting ting.
Ting ting ting.
Ting ting ting.
Listen to my triangle.
मध्ये या ठिकाणी इंग्लिश मीडियमला जाणाऱ्या विद्यार्थी संख्या खूप जास्त होती, परंतु पालक भेटी आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळी दाखवलेली गुणवत्ता यामुळे विद्यार्थ्यांचा इकडे येण्याचा ओघ वाढला. जून अठरामध्ये हजर झाल्यानंतर या ठिकाणी आमचा सर्व सात जणांचा स्टाफ या ठिकाणी अतिशय कष्टाने परिपूर्णपणे या ठिकाणी शाळेत उतरला आणि मुलांना अंतर्गत गुणवत्ता, त्याचबरोबर बाहेरील मुलांना उत्सुकता कशी वाटेल शाळेमध्ये या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला.
And I am really feeling very happy to be a part of this school. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपूरवाडी ही खऱ्या अर्थानं एक रिअल आर्टिस्टिक आणि आकर्षक अशी शाळा बनलेली आहे आणि ही शाळा फक्त राहता तालुक्यापुरतीच अ, मर्यादित न राहता आता ही खऱ्या अर्थाने ग्लोबल अशा स्वरूपाची शाळा अ, बनलेली आहे ती.
बदल ही काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखून आम्ही आमच्या शाळेमध्ये बदल करण्याचं ठरवलं आणि तो आज तुम्ही या व्हिडिओच्या रूपाने तुम्ही बघतच आहात. आणि हा बदल आणि हा शैक्षणिक जो प्रवास आहे या प्रवासाला एक योग्य गती देण्यासाठी आम्ही रेल्वेचं प्रतीक आमच्या शाळेमध्ये चित्ररूपाने या ठिकाणी चित्रित केलं.
Everyone has a goal in life and they try to achieve that. So look at what these children want to become in the future. Start, Omkar.
What do you want to be? I want to be cricketer. What do you want to be? I want to be a mechanic. What do you want to be? I want to be a computer engineer. What do you want to be? I want to be a police. What do What do you want to be? I want to be collector. What do you want to be? I want to be a soldier.
प्राथमिक शाळा रामपूरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही शाळा आज एकदम नावारूपाला येत आहे आणि यामागं खरोखर श्रेय हे सर्व शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थांचं आहे. या गावातील ग्रामस्थांनी अगदी तन मन धनाने या ठिकाणी शाळेला मदत केली.
What do you want to be? I want to be a rockstar. What do you want to be? I want to be a prime minister.
शिक्षण त्या मुलांना मिळते आणि या गावातून जे ग्रामस्थ आहेत त्यांचा प्रतिसादसुद्धा खूप छान मिळतो आहे आणि ही शाळा नक्कीच एक भविष्यामध्ये खूप उज्ज्वल होणार आहे, खूप राज्यस्तरापर्यंत जाणार आहे आणि जिल्हास्तरावर सुद्धा या शाळेतील विद्यार्थी पोहोचलेले आहेत. अशा या शाळेमध्ये.
ॲडमिशन पण नव्हते, परंतु या शाळेत तयार नवी बिल्डिंग तयार झाली आणि शाळेचं कलरिंग करायचं ठरवलं. तर कलर तर प्रत्येक शाळेलाच होतो, परंतु आपल्याला या कलरमधून नवीन काहीतरी संकल्पना तयार करायची होती आणि म्हणून आम्ही या शाळेला ट्रेनचा क कलर देण्याचं ठरवलं आणि शाळेला हे ट्रेनचा कलर दिल्यामुळं मुलांना शाळेत येण्याची उत्सुकता तयार झाली आणि आमच्या या शाळेमध्ये.
आणि त्याची भौतिक जी शाळेची जी जी परिस्थिती जी आहे ती एकदम बोलक्या भिंती, रेल्वेसारखे दिसणारे वर्ग असल्यामुळं आणि रेल्वे एक दिवससुद्धा माझा मुलगा घरी राहत नाही. त्याचं कारण म्हणजे रेल्वेसारखी जी शाळा जी आहे तर त्या शाळेत आल्यानंतर त्याला रेल्वेत बसल्यासारखं असं फील वाटतं आहे.
ही जी जिल्हा परिषद शाळा दोन हजार अठरा साली म्हणजे नोव्हेंबर दोन हजार अठराला मी इथं अध्यक्षपदी माझी निवड झाली. त्यावेळेला ह्या शाळेचा चेहरामोहरा इतका व्यवस्थित नव्हता, परंतु जेव्हा मी इथं अध्यक्षपदी आलो त्यानंतर आमची टीम पूर्णपणे, आमचे उप उपाध्यक्ष असतील, आमचे सदस्य असतील, गावकरी असतील, यांनी एकत्र बसून शाळेचा चेहरामोहरा कसा बदलावता येईल त्या दृष्टीने प्रयत्न केला.
आणि त्याच्यामुळे आमच्या गावातील सर्व लहान मुलांना आनंद वाटतो या शाळेमध्ये येण्याचा पण. आणि आता बाहेरचे पण आमचे काही आमच्यासारखे पालकवर्ग म्हणतात की बुवा इकडे आम्हाला इथे पण ह्याच शाळेत मुले घालावे की काय शाळेमध्ये, अशी इच्छा व्यक्त होत आहे.
या शाळेमध्ये माझा मुलगा आहे, दोन वर्ष झाले आणि मुलगी पण आहे, ती चार वर्षापासून शाळेत आहे, चौथीला आहे, मुलगा दुसरीला आहे. या शाळेमध्ये आल्यापासून मुलं मुलामध्ये खूप बदल झाला आहे. मुलगी या अगोदर दोन वर्ष इंग्लिश मिडियमला होती, त्यानंतर मी पहिलीला जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकलं.
पन्नासच्या वर्ष हा रंगकाम केलेलं आहे, परंतु इथला शिक्षक स्टाफ जास्त क्वालिफाईड असल्यामुळं आणि नवीन आयडिया जास्त आहेत त्यांच्याकडं.
आम्हाला प्रतिसाद भरपूर भेटला आणि आम्ही पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटरपर्यंत काम करण्यासाठी गावापासून जात असतो. तर अशा वेळेला पेंटिंग करताना बरेचशा कलर आणताना वगैरे अडचणी येतात आणि अडचणी दूर पण होतात.
Your attention please. Train number five six three eight two Kayamkulam Ernakulam passenger via Alleppey is at Kayamkulam Junction. Platform number three.
J K ads നിങ്ങളെ സ്വാഗതം ചെയ്യുന്നു. റെയിൽവേ പി എ സിസ്റ്റത്തിൽ പരസ്യം ചെയ്യുവാൻ.
വിളിക്കൂ nine five six seven three six three six three six.
യാത്രക്കാർ ദയവായി ശ്രദ്ധിക്കുക.
ട്രെയിൻ നമ്പർ അമ്പത്തി ആറ് മുന്നൂറ്റി അറുപത്തഞ്ച് ഗുരുവായൂർ ഇടമൺ കായംകുളം ജംഗ്ഷൻ നാലാമത്തെ പ്ലാറ്റ്ഫോമിലേക്ക് അല്പസമയത്തിനുള്ളിൽ എത്തിച്ചേരുന്നതാണ്.
പാസഞ്ചർ यात्रियों.